मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मयूर कॉलनी कोथरूड प्रभाग क्रमांक एकतीस मधील माजी नगरसेविका हर्षाली माथवड यांच्या वतीनं आयोजित संगीत, संस्कृती आणि कलेचा त्रिवेणी संगम रंगणार आहे. गुरुवारी मराठी कलेचा उत्सव the folk आख्यान सादर होणार आहे. तर शुक्रवारी दिवाळी संध्या सांगीतिक मैफिलीमध्ये राहुल देशपांडे, गायिका संहिता चांदोरकर यांचे बहारदार सादरीकरण होणार आहे. अभिनेत्री स्पृहा जोशी हिचं निवेदन श्रोत्यांना पर्वणी असणार आहे. मराठी लोककलेचा वारसा सांगणारे the folk आख्यान राहुल देशपांडे यांच्या शास्त्रीय गायनानं यंदाचा कोथरूड सुरोत्सव सजणार आहे. येत्या गुरुवारी सोळा ऑक्टोबर आणि शुक्रवारी सतरा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता आयडियल कॉलनी मैदान, पौंड रस्ता, पुणे इथेही स्वरमैफिल रसिकांना अनुभवता येणार आहे आणि या अनुषंगानं जय्यत तयारीचा आढावा घेण्यात आलाय. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, मी नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोथरूड सुरोत्सवमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यंदाचा सुरोत्सव सोळा आणि सतरा ऑक्टोबरला होईल. गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेला the folk आख्यान हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबरला सायंकाळी साडेपाच वाजता दिवाळी संध्याचे आयोजन केले आहे, ज्यामध्ये सुप सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे आणि संहिता चांदोरकर यांची अप्रतिम संगीत मैफिल ऐकायला मिळेल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्पृहा जोशी करणार आहेत. कोथरूड सुरोत्सव कार्यक्रमाचे ठिकाण आयडियल कॉलनी मैदान, कोथरूड आहे. कार्यक्रम संध्याकाळी साडेपाच वाजता सुरू होईल, तरी सर्वांनी वेळेत पोचावे व आपल्या परिवारासह या कोथरूड सुरोत्सव कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आपल्या सहकार्यामुळे सुरोत्सव अधिकच सुंदर होईल आणि सुव्यवस्थित पार पडेल अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.